नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती एज्युकेशनमध्ये. आज आपण ओलं खोबरं जे आहेत नारळातून वेगळं कसं करायचं तर एक ट्रिक सांगणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता ओलं नारळ जे आहेत अवेलेबल आहेत, याच्या आपण बर्फ्या करतो आणि बराच वेळ लागतो नारळ वेगळं करायला, म्हणजे खोबरं वेगळं करायला. तर मग ही पद्धत जी आहेत अगदी सोपी आहेत आणि कोणीही सहज करू शकेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण दोन नारळ घेतलेले आहेत ओले आणि या पद्धतीने आपल्याला ते फोडून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने करून घ्यायचं, यामधलं पाणी काढून घ्यायचं. तर दोन्ही नारळ फोडून घेतलेले आहेत आणि ते पाणी पिण्यास योग्य राहील. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्यावर चाळणी ठेवलेली आहेत आणि यावर आपल्याला जे नारळ जे फोडून घेतलेलं होतं ते नारळ ठेवून द्यायचे आहेत आणि हे चाळणीने झाकून घ्यायचं आहे. तर एखादं ताट असेल तर ताटाने सुद्धा झाकू शकता आणि यावर कढई ठेवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे एखादं झाकण असेल ते सुद्धा ठेवू शकता. तर आपल्याला साधारण दहा मिनिट जे आहेत हे खोबरं होऊ द्यायचं आहे. म्हणजे काय होणार, हे जे खोबरं आहे ते वेगळं होणार नारळपासून. तर बघू शकता दहा मिनिट झालेले आहेत. एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या चाळणीमध्ये हे नारळ जे आहेत आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर एका चाळणीमध्ये हे खोबरं आपण काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने काढून घ्यायचं, थोडं थंड होऊ द्यायचं, अतिशय गरम असतात त्यामुळे नंतर काय करायचं की हे खोबरं जे आहे थंड होऊ द्यायचं, फॅनच्या खाली ठेवायचं किंवा असंही थंड होऊ दिलं तरीही चालेल. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे खोबरं वेगळं करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सहजरित्या हे खोबरं वेगळं होऊन जाते. तर जास्त झंझटही लागत नाहीत आणि जास्त वेळसुद्धा लागत नाहीत, म्हणून ही पद्धत नक्की यूज करा. आणि बऱ्याच पद्धती आहेत पण ही जी पद्धत आहे अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. तर बघू शकता की नारळ अलगदपणेच वेगळं झालेलं आहे, जास्त इथे आपल्याला पापड पसारा करायची गरज नाही पडली. तर पूर्ण नारळ जे आहेत आपण खोबऱ्यापासून वेगळं कसं करून घ्यायचं हे या व्हिडिओमध्ये डिटेल बघितलेलं आहे. तर ओल्या नारळाची करंजी कशी बनवायची हा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तर एकदा नक्की बघा, बघू शकता. तर काय करायचं, एका प्लेटमध्ये हे जे नारळ जे आहेत ना स्वच्छ कापडाने कोरडे करून घ्यायचे आहेत, कारण याला कलर असतो आणि यामध्ये कचरा असतो थोडाफार, तर तो आपल्याला छान पुसून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशी झटपट पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि अगदीच सहज साध्या पद्धतीने कुणीही करू शकेल अशी पद्धत आहे, जास्त कठीण नाही, अगदी सोपी आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.